होतो. याच ठिकाणी टेंट लावला होता. मागे तुम्ही बघू शकताय तो आहे लिंगाणा किल्ला.
नमस्कार मंडळी. हळूहळू जसं आपण मोठे होत जातो तसं एक गोष्ट कळायला लागते की जितकं तुम्ही प्लॅनिंग कराल तितकं तुम्ही फसाल. म्हणजेच अनप्लॅन्ड गोष्टीमध्ये, प्लॅन न केलेल्या गोष्टीमध्ये जेवढी मजा येते तेवढी ठरवून एका साचेबद्ध पद्धतीमध्ये केलेल्या गोष्टीत मजा नाही आहे. त्यामुळे हे तुम्हाला असे व्ह्यूज कधी दिसणार नाहीत. चला आजच्या या भटकंतीला आपण सुरुवात करूया, कारण ही एक अशीच अनप्लॅन्ड ट्रिप आहे आणि अचानक आम्ही आमचा टेंट आणि पसारा घेऊन निघालो Rayling पठाराकडे. मंडळी, संपूर्णपणे ऑफ रोडिंगचा फील देणारा हा रस्ता. Rayling पठाराकडे जाताना थोडंसं काळजीपूर्वकच गाडी चालवायला पाहिजे. या कुडकुडत्या थंडीचा सामना करत आम्ही शेवटी येऊन पोहोचलो मोहरी या गावामध्ये. मोहरी गावात पोहोचलो, गरमागरम भाकरी आणि भाजी यांच्यावर ताव मारला, थोडीशी विश्रांती घेतली आणि पुन्हा मार्गस्थ झालो आमच्या Rayling पठाराकडे. संपूर्णतः अंधार होता, संपूर्ण काळोख, कुठेही काहीही दिसत नव्हतं. त्यामध्ये काही टॉर्च होत्या, त्या टॉर्च वापरून आम्ही टेंट लावायला सुरुवात केली.
तर मंडळी, मी सध्या आहे Rayling पठारावरती. सुंदर असा नजारा इथे. सकाळचे जवळपास 8 वाजले असतील. आम्ही या ठिकाणी रात्री आलो होतो, याच ठिकाणी टेंट लावला होता. मागे तुम्ही बघू शकताय तो आहे लिंगाणा किल्ला. तर जर तुम्हाला इथे यायचं असेल, पुण्यापासून जवळपास 70 किलोमीटर अंतरावरती हे Rayling पठार आहे. खूप साधारण ट्रेक आहे, म्हणजे तुम्ही आरामात अर्ध्या तासामध्ये पठारापर्यंत पोहोचू शकता. फक्त काळजी घेण्याची गरज एवढीच आहे की जो येणारा रस्ता आहे तो टोटल आपण समजू शकतो ऑफ रोडिंगचा आहे. गाडी जी आहे ती व्यवस्थित चालवता आली पाहिजे. सिडान किंवा हॅचबॅक येणार नाही इथे. चांगल्या एका बाईकनी तुम्ही येऊ शकता इथे.
लिंगाणा किल्ला सर करण्यासाठी मी तरी तेवढा उत्सुक नव्हतो, त्यामुळे Rayling pathar गाठावं आणि तिथूनच लिंगाण्याचं सौंदर्य टिपावं यासाठी केलेला हा आटापिटा.
हे कोण झोपलं इकडं? इलायची ब्लॅक टी. तर मंडळी, मस्त सकाळ झालेली आहे यार. म्हणजे इतकी थंडी वाजत होती ना, पण खूप मजा आली. आम्ही चौघेजण आलोत आणि भारी वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं या ठिकाणी. आणि आता आम्ही जस्ट ब्लॅक टी घेतलेला आहे. सुंदर असा सतीश बडे यांनी केलेला आपला गौरवशाली इतिहास जे चॅनल आहे, त्यांनी चहा केला होता आपल्यासाठी. आणि चला, सुंदर दिवस आहे. जास्ती काही माहितीचा व्हिडिओ हा नसणार आहे, जस्ट एक एन्जॉयमेंट म्हणून आम्ही आलेलो आहे इकडे आणि छान वाटते आज. म्हणजे पहिल्यांदा असं एक ट्राय केलं आहे कॅम्पिंगसारखा, तर भारी वाटते इथे. मंडळी, ही आमची गँग आहे. आम्ही चौघजण आलो होतो फिरायला. तर एक गोष्ट नेहमी आम्हाला फिरताना जाणवते, आयुष्यात आपल्या काय पाहिजे, फिरताना आपल्याला काय पाहिजे, तर आपल्याला आयुष्यात एवढ्याच गोष्टी पाहिजेत, अन्न, वस्त्र आणि ट्रॅव्हल, बस.
सरितपतीचे जलमोजवेना, मुष्टित वैश्वानर साहवेना, तैसा शिवाजी नृप जिंकवेना. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा संपूर्ण सह्याद्रीचा परिसर आपण आता पाहतो आहोत. तुम्ही बरोबर माझ्या पाठीमागं जो बघताय तो लिंगाणा आहे आणि लिंगाणाच्या बरोबर पाठीमागं एक पाठीराखा म्हणून उभा असणारा तो रायगड, श्रीमद रायगिरो, ज्या रायगडावरती छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची राजधानी स्थापन केली, तर तो हा रायगड. आणि आपण जर का पाहिलं तर रायगडावरती तिकडे जगदीश्वराचं मंदिर देखील दिसत आहे, नगारखाना देखील दिसतो आहे रायगडावरचा. मित्रांनो, आता इथे जी हवा आहे तर तुम्ही बघू शकता की हवेचा जो झोत आहे तो खूप जास्त आहे, हवेचं प्रेशर खूप जास्त आहे. त्यामुळं ही बोचरी हवा रायगडावर देखील हीच बोचरी हवा आपल्याला अनुभवायला मिळते आणि याच हवेचा त्रास जिजाऊ साहेबांना, छत्रपतींच्या मातोश्रींना, जिजाऊ साहेबांना होत होता. म्हणूनच त्यांनी पाचाडमध्ये त्यांच्यासाठी एक वेगळा वाडा बांधून दिला होता, तर त्यालाच पाचाडकोट असं देखील म्हटलं जातं.
हा किल्ले लिंगाणा याला चढाई कुठून करायची हा एक मोठा विषय पडला असेल, कारण सगळीकडनं तुम्हाला असा एक नैसर्गिक आकार असा वरती शिवलिंगासारखा झालेला दिसतोय. परंतु मोहरी गावातनं आल्यानंतर Rayling पठाराच्या खालच्या बाजूने आपण बोराट्याच्या नाळ्याने येतो आणि बोराट्याच्या नाळ्याने या आपण Rayling पठाराची जी काही कडा आहे त्या कड्याच्या बाजूने आपण खाली पायथ्याला पोहोचतो. समोरच्या भागामध्ये बघा तुम्हाला एक लाईन दिसेल असं आणि त्या ठिकाणी काही गिर्यारोहक त्या रोपच्या साह्याने वरती चढाई करताना दिसत आहेत. तर वेगळा किल्ला आपल्या स्वराज्याला लाभलेला आहे. तर पूर्वीच्या काळी या किल्ल्याचा वापर तुरुंग म्हणून केला जायचा. तर समोरच्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी जी गुहा दिसतीये तर त्या गुहेत त्या काळचं तुरुंग होतं. आजही तुम्ही जर त्या ठिकाणी गेले तर त्या ठिकाणी तुरुंग असल्याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. तर पूर्वीच्या काळी जेव्हा त्याला कैद्याला वरती घेऊन गेलं जायचं तर वरतून शिड्या सोडल्या जायच्यात, त्याच्या साह्याने त्याला वरती घेतलं जायचं आणि पण पुन्हा त्या शिड्या सुरक्षित ठेवल्या जायच्या आणि कैद्याला तुरुंगामध्ये डांबलं जायचं. कैद्याने जर चुकूनही खाली उतरण्याचा किंवा पळून जाण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी आपसुकच त्याचा कडेलोट होणार हे निश्चित होतं. इतका हा असा दुर्गम आणि विचित्र अशा आकाराचा तुरुंग आपल्या स्वराज्याला लाभला होता. या ठिकाणी बरीच बडी मंडळी या तुरुंगामध्ये ठेवल्याचा इतिहासामध्ये उल्लेख सापडतात.
हा कॅम्पिंगचा अनुभव खरंच खूप भन्नाट होता. खूप साऱ्या आठवणी घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो.
तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? छोटासा माहितीपूर्ण कॅम्पिंगचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. पहिल्यांदा चॅनलला भेट दिले नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या या मित्रांसोबत. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.